अमरावती जिल्ह्यातील DHAMNGAON अंजनसिंगी रस्त्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. मात्र या रस्त्याचे कामकाज निकृष्ट दर्जाचे झाले असल्याने या रस्त्यावर अपघाताची मालिका होत आहे. दरम्यान काळ रात्री दुचाकीवर जाणारा गव्हा फरकाळे येथे राहणारा साजिद खान रॅम्पवरून त्याची गाडी पडल्याने घटनास्थळीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियासह गावकऱ्यांनी रस्त्याचं खराब काम करणाऱ्या कंत्राटदारावर गुन्हा दाखल करून कारवाईची मागणी केली आहे. जोपर्यंत कंत्राटदारावर कारवाई केल्या जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका कुटुंबियांसह गावकऱ्यांनी घेतली आहे. पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करून तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, मात्र कुटुंबियासमोर पोलिसांना देखील नतमस्तक व्हावे लागले. सध्या मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी ठेवण्यात आला आहे. जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची पवित्रा ग्रामीण रुग्णालय DHAMNGAON येथे कुटुंबियांनी घेतला आहे.
ठाकुलगाव अशोकनगर या रोडमध्ये यांनी चुकीच्या पद्धतीने लावलेला मुरमाचा रॅम्प जो रोडाच्या अत्यंत मध्यभागी त्यांनी उभा केला होता, तिथे हे रोडचे ट्रक जे आले येत होते, जे JCB Poclain होते, तिथं ते उतरवत होते त्या रोडवर बेकायदेशीररित्या. त्या रोडवर यांनी कुठल्याही प्रकारचं टर्निंग फलक किंवा वळण रस्त्याचं फलक किंवा कुठल्याही प्रकारचं रेडियमने माहिती दिली नाही किंवा त्या मुरमाला त्यांनी सर्कल वगैरे काही केलं नाही. त्याच्यामुळे माझ्या भावाचा, यांच्या हलगर्जीपणामुळे माझ्या भावाचा तिथे ॲक्सिडेंट झाला, त्याला तिथे जाग्यावर जीव गमावा लागला. आपल्या आईवडिलांना हा एकुलता एक मुलगा, 25 मेला त्याचं लग्न होतं, सगळंच ठरलेलं होतं. या साहेबांच्याकडे आम्ही समजदार माणसं म्हणून पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार केली की साहेब, त्या इन्फ्राटेक कंपनीवर आणि ते राकेश शर्मावर तुम्ही तक्रार दाखल करा. आम्ही त्याप्रमाणे त्यांना एक FIR दाखल करून त्यांनी गुन्हा तिथे दाखल करून घेतला आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला ठाणेदार साहेबांनी की उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत आम्ही त्या राकेश शर्माला आणि त्यांच्या सहकाऱ्यांना उद्या पोलीस स्टेशनमध्ये पकडून आणू आणि तसे फोटो तुमच्या व्हॉट्सअपवर टाकू. आणि त्यांना त्याच डिमांडवर आम्ही तिथून सगळे माझे मित्रमंडळी तिथून आम्ही निघालो. आज सकाळी काय प्रकार झाला, 7 वाजता त्याला अटक न करता यांनी केलेलं जे बंधन होतं, यांनी जे मुरमावर केलेलं बंधन होतं, यांनी चौकशी केली होती, तो मुरम त्यांनी सपासोट तिथून हाकलून लावला. आमची मागणी अशी आहे की ते साहेब लोक त्यांच्याकडे गेले होते, तो संबंधित कर्मचारी तिथे त्यांना सापडत नाही आहे, तर सापडत नाही आहे तर यांनी या आश्वासनावर की हे यांच्या कंपनीमध्ये जमा असलेल्या लॉऱ्या गाड्या या पोलीस स्टेशनमध्ये आत्ता तात्काळ जमा कराव्या आणि जमा केल्यानंतर त्याला तुम्ही किती दिवसात पकडून द्याल किंवा कधीपर्यंत तुम्ही त्याला जेलमध्ये टाकाल हे स्पष्टपणे लेखी स्वरूपात आम्हाला इथे द्यावं. त्याच्यानंतर त्याच्या कुटुंबाला होणारा आर्थिक मोबदला, त्याच्या कुटुंबाचे त्याने पालनपोषण कसे करेल, कारण आईवडिलांना एकटा एकुलता एक मुलगा होता, त्यांच्या कुटुंबाची सांभाळण्याची जबाबदारी कोण घेईल हे या प्रशासनाने किंवा पोलीस प्रशासनाने किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा इन्फ्राटेक कंपनीने स्पष्ट करावा. त्याच्यानंतर याला हा किती आर्थिक मोबदला इथे जाहीर करतील आणि सगळ्यांच्या समोर स्पष्ट जाहीर करावा, एवढीच आमची मागणी आहे. अन्यथा यांनी कोणत्याही मागणीला आमच्या दुर्लक्षित केलं तर आम्ही तीव्र स्वरूपाचे रस्त्यावर उतरून एक भाऊ आणि त्याचे हे सगळे मित्रमंडळी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. याला अहिंसात्मक वळण आलं तरी चालेल.
बोधिसत्व काळे, Vidarbha news, DHAMNGAON.